मित्रांनो, तुमची अवस्था अशी झाली आहे का की महिना सुरू व्हायच्या आधीच पगाराचे वाटे झालेले असतात, पगार हातात येतो आणि लगेच बँकेच्या हप्त्यांमध्ये संपूनही जातो. दिवसभर कष्ट करूनही रात्री कर्जाच्या विचाराने झोप येत नाही. अनेकांना वाटतं की कर्ज फेडायला खूप जास्त पैसे लागतात, पण खरं तर कर्ज फेडायला पैशांपेक्षा जास्त महत्त्वाची असते योग्य पद्धत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन सोप्या पद्धती सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही तुमचा कर्जाचा डोंगर हळूहळू कमी करू शकता. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अशी जबरदस्त प्रोटिप सांगणार आहे ज्यामुळे तुमचे बँकेचे व्याज मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजपासून तुमची कर्जाची चिंता कायमची मिटणार आहे. मित्रांनो, कर्ज हे एखाद्या दलदलीसारखं असतं. आपण जेवढं शांत बसू तेवढं व्याजाच्या ओझ्याखाली अधिक आत ओढले जातो. पण ह्या दलदलीतून बाहेर पडण्यासाठी फक्त जोरात हातपाय मारून चालत नाही, तर गरज असते ती एका योग्य प्लॅनची आणि शिस्तीची. बऱ्याचदा आपण गोंधळतो की नक्की कोणतं कर्ज आधी फेडायचं, हातात उरलेले पैसे नेमके कुठे टाकायचे. याच गोंधळामुळे आपण वर्षानुवर्षे फक्त व्याज भरत राहतो आणि मुद्दल आहे तिथेच राहते. तुमची हीच अडचण सोडवण्यासाठी आता आपण तीन अशा पद्धती पाहणार आहोत ज्या जगभरातील तज्ज्ञ वापरतात. यातील जो पर्याय तुमच्या खिशाला आणि मनाला पटेल तो तुम्ही आजपासूनच लागू करू शकता. चला तर मग पाहूया ते तीन प्रभावी मार्ग. लहानाकडून मोठ्याकडे जाण्याचा नियम. समजा तुमच्यावर तीन चार प्रकारची छोटी मोठी कर्ज आहेत, जसं की मोबाईलचा हप्ता, मित्राचे उसने पैसे आणि बँकेचा पर्सनल लोन. आता काय करायचंय तर सर्वात आधी व्याजाचा विचार न करता सर्वात कमी रकमेचं जे कर्ज आहे ते सर्वात आधी फेडून टाकायचंय. जेव्हा एक कर्ज पूर्णपणे संपतं तेव्हा मनावरचं ओझं हलकं होतं. तुम्हाला वाटतं की मी हे करू शकतो, मग त्या कर्जाचा जो हप्ता वाचेल तो दुसऱ्या कर्जासाठी वापरा. यालाच म्हणतात लहानाकडून मोठ्याकडे जाणं. महागड्या कर्जाच्या मागे लागा. काही कर्ज असे असतात ज्यांचं व्याज खूप जास्त असतं, जसं की क्रेडिट कार्डचं बिल किंवा सावकाराचं कर्ज. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कर्जाचं व्याज सर्वात जास्त आहे त्याला सर्वात जास्त प्राधान्य द्यायचं आहे आणि आता ते संपवण्यावर जोर द्यायचा आहे. असे केल्याने तुमचे व्याजापोटी होणारं नुकसान वाचतं आणि ह्या पद्धतीमुळे तुमचे व्याजापोटी जाणारे बरेचसे पैसे वाचतात. अनेक कर्जांचा एकच हप्ता करा. जर तुमचे खूप सारे हप्ते वेगवेगळ्या तारखेला कापले जात असतील आणि त्यामध्ये तुमचा गोंधळ होत असेल तर ह्या पर्यायाचा तुम्ही विचार करू शकता. यासाठी बँकेकडून एक असं मोठं कर्ज घ्या ज्याचा व्याजदर कमी आहे. त्या पैशातून तुमची इतर सर्व छोटी आणि महागडी कर्ज एका झटक्यात फेडून टाका. आता तुम्हाला पाच वेगळ्या ठिकाणचा हिशोब ठेवण्याऐवजी फक्त एकाच ठिकाणी एकच हप्ता भरावा लागेल. त्यामुळे तुमचं डोकं शांत राहील आणि कमी व्याजामुळे पैशांचीही बचत होईल. मित्रांनो, नुसते पर्याय माहिती असून काहीच होत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या सवयी बदलत नाही. जर तुम्हाला खरंच व्याजाच्या जाळ्यातून बाहेर पडायचं असेल तर आज आणि आत्तापासून हे पाच बदल तुम्हाला स्वतःमध्ये करावे लागतील. नवीन कर्ज घेणं थांबवा. जर तुम्ही सारखे खड्ड्यात पडत असाल तर आधी नवीन खड्डे करणे थांबवा. कर्ज फेडत असताना नवीन क्रेडिट कार्ड किंवा नो कॉस्ट ई एम आयच्या आमिषाला बळी पडू नका. फिफ्टी थर्टी ट्वेंटी नियमाचा वापर करा. तुमच्या उत्पन्नातील पन्नास टक्के गरजांवर, तीस टक्के चैनीवर आणि वीस टक्के बचतीवर खर्च करा. पण जोपर्यंत कर्ज आहे तोपर्यंत चैनीचा तीस टक्के हिस्सा कर्जाकडे वळवा. या विषयावर मी सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा आय बटनवर दिसत असेल. अचानक मिळालेले पैसे थेट बँकेत भरा. ऑफिसचा बोनस मिळाला, टॅक्स रिफंड आला किंवा कुठूनही अचानक पैसे मिळाले तर ते पार्टीत खर्च न करता थेट कर्जाच्या मुद्दल रकमेत भरा, जेणेकरून तुमच्या कर्जाची मुद्दल कमी होते आणि ज्यामुळे तुमचे व्याज वाचते. बँकांशी बोलणी करा. अनेकदा बँका जुन्या ग्राहकांसाठी व्याजाचा दर कमी करतात. तुमच्या बँकेत जाऊन विचारा की व्याजदर कमी होऊ शकतो का. तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर बँक नक्कीच विचार करते आणि व्याजदर कमी करते. उत्पन्नाचे मार्ग वाढवा. मित्रांनो, फक्त खर्च कमी करून कर्ज फिटणार नाही, तर उत्पन्नही वाढवावं लागेल. एखादं पार्ट टाइम काम करा आणि त्यातून येणारा प्रत्येक रुपया फक्त कर्ज फेडण्यासाठीच वापरा. आता वेळ आली आहे ती खास जबरदस्त प्रो टिप जाणून घेण्याची. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एका प्रो टिप बद्दल सांगितलं होतं. ती टिप अशी आहे की तुमच्या ई एम आय मध्ये दरवर्षी फक्त पाच ते दहा टक्क्यांनी वाढ करत जा. समजा तुमचा हप्ता दहा हजार रुपये आहे तर पुढच्या वर्षी तो दहा हजार पाचशे करा. ही छोटीशी वाढ तुमच्या वीस वर्षांच्या कर्जाला पंधरा वर्षांवर आणून ठेवते, ज्यामुळे तुमचे लाखो रुपये वाचतात. मित्रांनो, आज थोडा वेळ काढून एका ठिकाणी शांत बसा. तुमची सर्व कर्जे एका कागदावर लिहा आणि सांगितलेल्या तीन नियमांपैकी एक निवडा. तुम्हाला यातील कोणती पद्धत सोपी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर गरजू मित्राला नक्की शेअर करा, कारण तुमची एक शेअर केलेली लिंक कोणाचा तरी मानसिक ताण कमी करू शकते. Thanks for watching. Stay blessed.